गव्हर्नमेंटद्वारा पोस्ट ऑफिसचे जेवढे पण Savings स्कीम्स आहेत त्या सगळ्यांवर राहणारे लेटेस्ट इंटरेस्ट रेट्स दोन हजार पंचवीस मधले ते सगळे आता रिलीज केलेत आणि हे रेट्स ना क्वार्टरली अपडेट केले जातात. So we know for sure की जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार पंचवीस मध्ये हेच रेट्स राहणार आहेत. ह्या व्हिडिओमध्ये लेटेस्ट इंटरेस्ट रेट सोबत post office monthly income स्कीमचे फीचर्स, pros, cons सगळं काही डिस्कस करणार आहोत आणि शेवटला आम्ही आमचा ओपिनियन पण देणार आहे की तुम्हाला हे कन्सिडर केलं पाहिजे की नाही. आता ह्या स्कीमला डिटेलमध्ये समजवण्यासाठी आम्ही सहा प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. एक, एम आय एस स्कीम काय असते? दोन, या स्कीममध्ये कोण इन्व्हेस्ट करू शकतो आणि कोण नाही? तीन, आता दोन हजार पंचवीस मध्ये लेटेस्ट इंटरेस्ट रेट काय आहे? चार, स्कीममध्ये मिनिमम लॉक इन पिरियड केवढा आहे? पाच, डिपॉझिटरची मृत्यू झाली तर काय होईल? आणि सहा, तुम्हाला या स्कीममध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे की नाही? चला सर्वात आधी आपण बघूया की post office M I scheme म्हणजे काय. एम आय एस म्हणजे monthly income scheme आणि जसं त्याचं नाव तसं त्याचं काम. ह्या स्कीममध्ये जर तुम्ही लमसम अमाऊंट इन्व्हेस्ट केली तर तुम्हाला दर महिन्याला एक फिक्स्ड monthly income मिळते. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही पाच लाख इन्व्हेस्ट केलेत पाच वर्षासाठी पोस्ट ऑफिसमध्ये, इन रिटर्न तुम्हाला फिक्स्ड monthly income मिळेल. म्हणजे पाच लाखाचा अप्रॉक्सिमेट काढलं तर तीन साडेतीन हजार रुपये दर महिन्याला मिळतील. म्हणजे केवढी पेमेंट मिळणार आणि कोणत्या प्रकारे मिळणार हे सगळं आपण पुढे डिस्कस करूया. म्हणजे सिम्पल आहे, पाच वर्षापर्यंत तुम्हाला एक फिक्स पेमेंट मिळत राहील आणि पाच वर्षानंतर तुम्हाला ते तुमचे पाच लाख इन्व्हेस्ट केले ते सुद्धा परत मिळतील. इन शॉर्ट असं काम करतं एम आय एस स्कीम. म्हणजे पोस्ट ऑफिसचे सगळे स्कीम्स आहेत ना ते finance मिनिस्ट्रीच्या अंडर येतात. सो ह्यामध्ये डिफॉल्ट होण्याचा लिटरली झिरो चान्स आहे. सो आपण ही स्कीम ना फिक्स डिपॉझिटपेक्षा पण सेफ असं मानू शकतो, कारण असं बघायला गेलं तर फिक्स डिपॉझिटमध्ये पण तुम्हाला गॅरंटी फक्त पाच लाखापर्यंतच मिळते आणि त्याच्या वर असेल तर ते गॅरंटी देत नाहीत, म्हणजे आरबीआय तरी गॅरंटी देत नाही. पण पोस्ट ऑफिसमध्ये असं नाही आहे, तुम्ही जेवढा पण इन्व्हेस्ट कराल पूर्ण गॅरंटी असेल सरकारतर्फे. ह्या स्कीममध्ये मॅक्झिमम तुम्ही नऊ लाखांपर्यंत इन्व्हेस्ट करू शकतात इंडिव्हिज्युअली आणि ही लिमिट आधी फोर पॉईंट फाईव्ह लॅक्स होती दोन हजार तेवीस मध्ये, त्याच्यानंतर इन्क्रीज करून त्यांनी नऊ लाख केली आहे. जर तुमचं जॉईंट अकाउंट असेल किंवा तुम्ही जॉईंट अकाउंट उघडू इच्छिता with your wife, like husband वाईफचा joint account असेल किंवा तुमचा तुमच्या पेरेंट्ससोबतचा जॉईंट अकाउंट असेल तर ही लिमिट तुमच्यासाठी पंधरा लाख आहे. आणि ह्या स्कीममध्ये मिनिमम इन्व्हेस्टमेंट फिफ्टीन हंड्रेड पासून चालू होते आणि तुम्ही कोणासोबतही जॉईंट अकाउंट ओपन करू शकता, पण पर पर्सन मॅक्झिमम लिमिट आहे नऊ लाख, त्याच्यापेक्षा जास्त नाही असली पाहिजे. असं समजा की तुम्ही तुमच्या नावावर एक अकाउंट ओपन केलं पाच लाखाच्या इन्व्हेस्टमेंट सकट आणि तुम्ही तुमच्या स्पाऊस बरोबर ओपन केलं आठ लाखाच्या इन्व्हेस्टमेंट सोबत, तर तुमचे टोटल नऊ लाख काउंट होतील, पाच लाख स्वतःचे आणि चार लाख तुमच्या स्पाऊसच्या अकाउंटमधले. तर तुम्ही ह्याच्या वर अजून इन्व्हेस्ट नाही करू शकत. ते सगळं ठीक आहे, पण या स्कीममध्ये कोण कोण इन्व्हेस्ट करू शकतं? सगळेच करू शकतात का, की याच्यामध्ये पण काही रेस्ट्रिक्शन्स आहेत?
बघूया. बघा, असं बघायला गेलो तर फक्त इंडियन सिटीजन्स ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतात, एन आर आयज ह्याच्यामध्ये नाही इन्व्हेस्ट करू शकत. या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी तुमचं वय दहा वर्षापेक्षा जास्त असलं पाहिजे. दहा वर्षापेक्षा वय कमी असेल तर पेरेंट्स किंवा गार्डियन्स मायनरच्या बिहाफवर पैसे इन्व्हेस्ट करू शकतात. आता या स्कीममध्ये जे पण दहा ते अठरा वर्षा वयाच्या मध्ये असतील त्या मुलांना जर इन्व्हेस्ट करायचं असेल तर त्यांच्यासाठी एक गोष्ट आहे जी त्यांनी जाणून घेतली पाहिजे. तसं तर इन्व्हेस्टमेंट स्कीम पाच वर्षाची आहे, पण एवढं लक्षात ठेवा की जर तुमच्या नावावर किंवा तुमच्यातर्फे इन्व्हेस्ट केलं असेल तर तुम्ही अठरा वय होईपर्यंत ते पैसे काढू नाही शकत. अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्ही तो मायनरवरून अकाउंट नॉर्मलमध्ये कन्वर्ट करू शकता आणि मग तुम्ही ते पैसे काढू शकता. आणि कन्वर्ट करायला तुम्हाला post office फिजिकली जावं लागेल. आता बघूया की एम I स्कीममध्ये इंटरेस्ट किती मिळतो. आता ते बघण्याआधी आपण हे बघून घेऊया की पास्टमध्ये या स्कीमचा इंटरेस्ट कसं चेंज झालेलं, त्याने आयडिया लागेल ना की इंटरेस्ट हाय आहे की लो. आता हा मागच्या पाच ते सहा वर्षाचा डेटा आहे. जसं की तुम्ही बघू शकता की ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये एक वेळेला interest rate seven point five पर्सेंटला touch केलं होतं. त्याच्यानंतर इंटरेस्ट रेट सहा ते सात टक्क्याच्या रेंजमध्येच आहे. आता मागच्या दोन वर्षामध्ये म्हणजे जान दोन हजार तेवीस मध्ये interest seven point four percent चालत होती, जी खूप ठीक आहे. पण आता दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे सरकारने फर्स्ट क्वार्टर म्हणजे जॅन फेब मार्च मध्ये interest rate seven point four पर्सेंटवर fix केली आहे. आता तुम्ही लोक विचार करत असाल की यार ही इंटरेस्ट तर कमी आहे, म्हणजे काही काही बँक्स तर एफ डीमध्ये eight to nine percent interest देतात सध्या. आणि ऑफकोर्स तुमचं म्हणणं बरोबर आहे, खूप बँक्स इंटरेस्ट चांगले देत आहेत, पण तुम्हाला एवढं कळलं पाहिजे की higher interest rates comes with higher risk. हे जे तुम्हाला आठ ते नऊ टक्के इंटरेस्ट मिळतात ना, हे तुम्हाला नॉर्मल स्मॉल finance बँकमधून मिळतात. या बँक्समध्ये पाच लाखांपर्यंतचा अमाऊंट तर आर बी I secure करते, त्याच्या वरच्या अमाऊंटची काहीच गॅरंटी नाही आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की पोस्ट ऑफिसमध्ये तुमचे पूर्ण पैसे भारत सरकार सिक्युअर करते. ऑल्सो जर पोस्ट ऑफिसचा इंटरेस्ट रेट तुमच्या जुने बँक्स जे आहेत म्हणजे S B I, P N B, H D F C, I C I C आपण कम्पेअर केलं तर हे सगळे बँक्स आपल्या आधीच्या एफ डीजमध्ये सिक्स पॉईंट फाईव्ह ते सेवन पर्सेंटचा इंटरेस्ट देत होते. तर त्याप्रमाणे बघायला गेलो तर पोस्ट ऑफिसचं इंटरेस्ट रेट खूप डिसेंट आहे. या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करायचा अजून एक फायदा आहे. जेव्हा तुम्ही बँकेच्या फिक्स डिपॉझिटमध्ये इन्व्हेस्ट करता तेव्हा तुम्हाला एफ डी वर इंटरेस्ट मिळतो, त्याच्यामध्ये बँक दहा टक्क्याचा टी डी एस कापते, म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स, आणि तो टी डी एस ती तुमच्या बिहाफवर इन्कम टॅक्सला सबमिट करते. Post office M I स्कीममध्ये जर तुम्हाला monthly income मिळते किंवा इंटरेस्ट मिळतो त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा टी डी एस कापला जात नाही. ह्याच्यामध्ये तुमचा असली फायदा तेव्हा होतो जे तुमची मिनिमम इन्कम टॅक्स स्लॅबपेक्षा कमी असते आणि तुम्हाला झिरो टॅक्स भरावा लागतो. त्या केसमध्ये तुमचं एफ डीमधून ऑलरेडी टी डी एस कापलं गेलं आहे आणि तुम्हाला फालतूमध्ये इन्कम टॅक्स पोर्टलमध्ये जाऊन फाईल क्लेम करावी लागते आणि ते सगळं खूप जास्त कॉम्प्लिकेट होऊन जातं. पोस्ट ऑफिस एम I स्कीममध्ये लाईफ इझी आहे. बघा, don't get me wrong, जर तुमचा कोणताही टॅक्स बंद तर तुम्हाला काहीच फरक नाही पडत. दोन्ही एफ डीच्या इंटरेस्टवर आणि post office M I S स्कीमच्या इंटरेस्टवर तुम्हाला सेम टॅक्स लागतो. दोन्ही केसमध्ये तुम्हाला इंटरेस्ट मिळतोय आणि ते तुमच्या टॅक्सेबल इन्कमचा एक भाग बनेल आणि तुम्हाला टॅक्स स्लॅबच्या हिशोबाने टॅक्स भरावा लागेल. तर पोस्ट ऑफिस एम I स्कीममध्ये असं कोणतं टॅक्स बेनिफिट नाही मिळत, फक्त तो टी डी एस कापला जातो ना ते नाही होत, म्हणजे तो कापला नाही जात. बरेच लोक हे पण विचारतात की यार, ह्या पोस्ट ऑफिसचे इंटरेस्ट रेट तर चेंज होत राहतात ना, म्हणजे आम्हाला जो इंटरेस्ट मिळतो ते पण टायमानुसार चेंज होत राहणार का? असं नाही आहे. ह्या स्कीममध्ये जेव्हा तुम्ही डिपॉझिट करता त्यावेळेस जो इंटरेस्ट रेट असतो तोच तुमचा लॉक इन पिरियडपर्यंत फिक्स राहतो. म्हणजे समजा तर तुम्ही इन्व्हेस्ट पाच वर्षासाठी आणि तुमचा इंटरेस्ट रेट त्या टायमाला आहे सेवन पॉईंट फोर पर्सेंट, म्हणजे आत्ता, तर तुमचा पाच वर्षासाठी interest rate seven point four पर्सेंटच राहणार. म्हणजे पुढे जाऊन जर वाढला, कमी झाला तर ते तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर काहीच फरक पडणार नाही. जर तुम्हाला हे बघायचं आहे की तुम्हाला किती इंटरेस्ट मिळेल तर आम्ही एक एम I S calculator बनवलं आहे. तुम्ही लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता आणि त्याच्यामध्ये जाऊन कॅल्क्युलेट करू शकता. पुढचा प्रश्न, ह्या स्कीममध्ये लॉक इन किती आहे? आता आपण लॉक इनबद्दल बोलायला गेलो तर ह्या स्कीममध्ये तुम्ही एका वर्षात पैसे काढूच नाही शकत, म्हणजे अलाउडच नाही आहे इन एनी सर्कमस्टन्सेस, काहीही असू दे अलाउड नाही आहे. मिनिमम एक वर्ष तर तुम्हाला वेटच करावं लागेल. एक ते तीन वर्षामध्ये तुम्ही कधीही विड्रॉ करता तर तुम्हाला दोन टक्क्याची पेनल्टी लागते, two percent of invested amount, म्हणजे जेवढं तुम्ही इन्व्हेस्ट केलं त्याचे दोन टक्के. तर समजा जर तुम्ही दोन लाख इन्व्हेस्ट केले असतील तर आणि ते तुम्हाला दोन ते तीन वर्षाच्या मध्ये काढायचे आहेत तर त्याच्यावर तुम्हाला चार हजारची पेनल्टी लागणार. जर तुम्ही तीन ते पाच वर्षामध्ये विड्रॉ करू इच्छिता तर एक टक्क्याची पेनल्टी लागते. आता हे तर आपण बोललो लॉक इन बद्दल, पण आता आपल्या देशात असे पण लोक आहेत जे लोक पैसे टाकून विसरून जातात, असे महान लोक आहेत. तर अशा लोकांच्या पैशांचं काय? बघा, काही वर्षांपूर्वी आधी ही स्कीम सहा वर्षाची होती, मग त्याला चेंज करून पाच वर्ष केलेत. जर पाच वर्षानंतर पण तुम्ही पैसे तुमचे कलेक्ट नाही केलेत तर पुढच्या दोन तीन वर्षासाठी काहीतरी सिम्पल इंटरेस्ट जमा करणार तुमचे पैसे, आणि त्याच्यानंतर पण नाही केले तर तीन ते चार टक्क्याचा इंटरेस्ट मिळणं पण तुम्हाला बंद होईल आणि तुमचे पैसे असेच पडून राहतील. आता शेवटचा प्रश्न, जर डिपॉझिटरची मृत्यू झाली तर अकाउंट होल्डरचा जो वारस आहे किंवा नॉमिनी त्याला जाऊन हा अकाउंट आधी बंद करावा लागेल, म्हणजे ते अकाउंट कंटिन्यू करू नाही शकत. नॉमिनीला जेवढा पूर्ण प्रिन्सिपल आहे प्लस इंटरेस्ट सकट मिळेल. जॉईंट अकाउंटच्या केसमध्ये थोडं वेगळं आहे. जर एका अकाउंट होल्डरची मृत्यू झाली, जर त्या जॉईंट अकाउंटमध्ये फक्त दोनच अकाउंट होल्डर होते तर ते अकाउंट सिंगल अकाउंट म्हणून कन्वर्ट केलं जाईल आणि account will continue to operate in a similar fashion. चला आता हे सगळं आपण फॅक्च्युअल बोललो, आता आपण काहीतरी इन्सायडर बोलूया. तुम्हाला या स्कीममध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे की नाही? बघा, फक्त इंटरेस्ट रेट कम्पेअर करायला जातं, इंटरेस्ट तर कमीच आहे, कारण आता काही काही बँक जसं की एस बी I, IndusInd हे सगळे seven point one seven point two percent interest देतात पाच वर्षाच्या एफ डीसाठी, आणि बाकी मोठे बँक जसं की एच डी एफ सी वगैरे six point eight to six point nine percent interest देतात. आता यात नोट करण्यासारखी गोष्ट आहे की जी पाच वर्षासाठी एफ डी आहे ना त्याच्या इंटरेस्टवर कोणतेही टॅक्स नाही लागत. तर या टॅक्स ॲडजस्टेड रिटर्न्स बँकेच्या एफ डीच्या केसमध्ये खूप जास्त हाय होतात, specially if you fall under thirty percent tax bracket. बस याच्यामध्ये एवढं लक्षात ठेवा की बँक एफ डीमध्ये पाच लाखपर्यंतचीच अमाऊंट आर बी I secure करते. पाच लाखापेक्षा कमी अमाऊंट इन्व्हेस्ट करायचा विचार करत आहात then this bank F D is any time greater for you, best for you. आणि जर पाच लाखपेक्षा जास्त अमाऊंट असेल तर तुम्ही M I S scheme कन्सिडर करू शकता तुमच्यासाठी. आणि असे लोक खूप असतात की ज्यांना काहीच रिस्क नाही घ्यायची आणि त्यांना फक्त एक आपली मंथली इन्कम हवी बस, त्या लोकांसाठी ही स्कीम खूप छान आहे. आणि as per my opinion, in instead of investing तुमचं अख्खं कॉर्पस ह्या एका स्कीममध्ये, थोडेफार पैसे या स्कीममध्ये टाका, थोडेफार एफ डीमध्ये टाका, म्हणजे डायव्हर्सिफाय करा तुमचा पोर्टफोलिओ. लास्टमध्ये आपण बघूया की ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट कसं करायचं आहे. तुम्हाला नियरेस्ट पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन ह्याचा एक फॉर्म भरावा लागतो. फॉर्म्सला दोन photos, I D proof, address proof सोबत सबमिट करायचं आहे. त्या फॉर्ममध्ये तुमच्या नॉमिनीला त्याच्यामध्ये साईन करावा लागेल. ह्या सगळ्यांसोबत तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंटचा चेक पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन सबमिट करायचा आहे. हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन पण डाउनलोड करू शकता, पण तुम्हाला सबमिट पोस्ट ऑफिसमध्ये जाऊनच करावं लागेल. सो जर ह्यावर तुम्हाला काही डाऊट्स असतील तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. Thank you so much.